आपला जन्म सुद्धा एक चांगला नागरिक म्हणून वागण्यासाठी झालेला आहे. ऊस तोडण्यासाठी फक्त बंजारा समाज, आणखीन इतर कोणता समाज, ही ओळख आपण आपली बदलली पाहिजे आणि शिक्षणाच्या माध्यमातून आपण आपली एक नवीन वेगळी ओळख स्वतःची निर्माण केली पाहिजे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलं, त्यांनी अमेरिकेला जाऊन शिक्षण घेतलं, तिथे त्यांचं शिक्षण चालू असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुलगा रमाई यांची डिलिव्हरी झाल्यानंतर तो मुलगा सहा महिन्याचा झाला आणि तो मुलगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेला शिक्षण घेत असताना तो मुलगा मरण पावला. तेव्हा माता रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक पत्र लिहिते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगते, आदरणीय पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्याला सांगताना मला खूप दुःख होत आहे, पण सांगणं खूप गरजेचं आहे म्हणून मी सांगत आहे. तुम्ही अमेरिकेला गेलात, माझ्या पोटामध्ये बाळ होतं, त्या बाळाने जन्म घेतला, त्या बाळाचं नाव मी रमेश ठेवलं. त्या बाळाची तब्येत बिघडली, औषध आणायला माझ्याकडे पैसे नव्हते, तो मुलगा मेला. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्ही हे पत्र वाचल्यानंतर तुमच्या हातातलं पुस्तक खाली नका ठेवू, हे डॉक्टर रमा रमाबाईनं त्या लेटरमध्ये पत्रामध्ये लिहिलं. बघा, पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोळ्यात पाणी आलं असेल, अश्रू आले असतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक पत्र वापस लिहिलं रमाबाईला आणि म्हणाले, रमा, अ रमा, मी हातातलं पुस्तक तर खाली ठेवणारच नाही, पण इतका अभ्यास करेन, इतका अभ्यास करेन, इतका अभ्यास करेन की या देशातला कुठलाही रमेश औषधाविना आणि उपाशीपोटी आपल्या मायबापाला सोडून जाणार नाही, इतका अभ्यास करेन. इतका अभ्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि करोडो लोकांच्या जीवनामध्ये उद्धार झाला. एक सावित्रीबाई फुले शिकल्या. आज तुम्ही जे इथे बसलेल्या मुली आहात, करोडो मुलींच्या जीवनामध्ये उद्धार झाला. मी तुमच्यामध्ये ती सावित्रीबाई फुले, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाहते. तुम्ही खूप मोठे होणार आहात, तुमच्यामध्ये ती क्षमता आहे, तुम्ही इतरांना सुद्धा पुढे घेऊन जाणार आहात. आणि जे ऊसतोड कामगार या ठिकाणी तुम्ही या आतापर्यंत थांबलेले आहात, मग आपण साबितीने एक वात कुचू, हा वात लक्षम रकाडो, आपले बालबच्चान शिकाव साटान मतले जाव. मी उपक्रम राबवतो सर, माणुसकीने माणूस घडवायचा या नावाने, ज्याच्या माध्यमातून कुठलाही विद्यार्थी असो, त्याची जात, त्याचा धर्म, ते कोणत्या जातीचं हे माझ्यासाठी महत्वाचं नाही, तो फक्त एक माणूस आहे आणि कुठल्याही गुणवंत विद्यार्थ्याचे शिक्षण परिस्थितीमुळे थांबू नये म्हणून उपक्रमाचं नाव माणुसकीने माणूस घडवायचा असं मी ठेवलं सर.
આપણે साबिते नांगजार्स આપણે लार रेर कोणी साटा तोडेन केन केन आवडच उचात करो केन केन साटा तोडो તમાર पैकी તમારા आई पप्पा विचारो साटा तोडे मै कतरा कष्टच. सर ऊसतोड कामगारांचे हाल मी बघितलेत. रात्री बारा वाजता जरी गाडी आली, आपण निवांत झोपलेलो असतो. रात्री बारा वाजता जरी गाडी आली, दिवसभर काम करून जरी आलेले असले तरी गाडी भरायला रात्री बारा वाजता उठून जावं लागते. सकाळी चार वाजता गाडी भरायला, म्हणजे चोवीस तास काम आपले मायबाप आपल्यासाठी करत आहेत. त्यांचं सुद्धा स्वप्न आहे की माझ्या मुलांवरती ऊस तोडायची वेळ नाही आली पाहिजे, म्हणून ते आपल्यासाठी चोवीस तास काम करत आहेत. आपण आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी चार तास पाच तास अभ्यास नाही करू शकत? करू शकतो की नाही? जर आपल्याला आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे असतील तर फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, जोपर्यंत आपण ठरवलेलं ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण हार मानायची नाही. जिद्दीने अभ्यास करायचा, मेहनतीने अभ्यास करायचा, आपल्या ध्येयावरती प्रेम करायचं. जर तुम्ही स्वतःच्या ध्येयावरती प्रेम केलात तर तुम्हाला या जगामध्ये कोणीही हरवू शकत नाही. फक्त स्वतःच्या ध्येयावरती प्रेम करून ते स्वतःचं ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यशस्वी व्हाल त्या दिवशी तुम्हाला जितका आनंद भेटेल त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त तुमच्या आई वडिलांना आनंद झालेला असेल. आज तुम्ही आतापर्यंत या ठिकाणी बसलेला आहात, शंभर टक्के मी विश्वास देतो की तुम्ही शंभर टक्के भविष्यामध्ये खूप मोठे होणार आहात. सर, थायलंड जे ब्रह्मदेश अगोदर त्या ह्याचं नाव आणि म्यानमार या दोन देशांमध्ये युद्ध चालू होतं, तेव्हा तिथे एक अशी मोठी टेकडी होती आणि त्या टेकडीवरती छोटे छोटे तुमच्यासारखे मुलं तिथं असं काडीनं पोखरत होते आणि पोखरत असताना त्यांना तिथं टेकडीवर काहीतरी पिवळं पिवळं दिसलं. सर, ती मुलं घाबरले, काय पिवळं पिवळं असं. घरी गेले, बाबांना सांगितलं, बाबा मला असं काहीतरी पिवळं पिवळं दिसलंय. मग घरचे आले, सगळा गाव गोळा झाला, फावडा घेऊन आले आणि ते टेकडी पोखरायला लागले सर. आणि जेव्हा ती टेकडीवरची सगळी माती काढण्यात आली तर तेव्हा सर तिथं एक टन किलो वजनाची गौतम बुद्धाची मूर्ती निघाली सर. ती गौतम बुद्धाची मूर्ती हे दोन देशांमध्ये युद्ध चालू होते, आमची गौतम बुद्धाची मूर्ती हे घेऊन जातील म्हणून तेव्हा त्या लोकांनी तिथे लपवून ठेवली होती. तुम्ही सगळे अगदी गौतम बुद्धांसारखे आहात. आम्ही जे काही बोलतो आहोत, सर बोलले, आम्ही बोललो, मी बोलतोय, आम्ही फक्त तुमच्या डोक्यावरती थोडीशी माती बाजूला सरण्याचं काम करतोय फक्त, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. कारण तुम्ही स्वतः तेवढे ग्रेट आहात, तुमच्यामध्येच ती तितकी गुणवत्ता आहे.
फक्त आम्ही थोडंसं प्रयत्न करत आहोत. तुम्ही सुद्धा स्वतःच्या जीवनाला आकार देण्याचा प्रयत्न करा. मी साने गुरुजी हे पुस्तक वाचत होतो सर, त्याच्यामध्ये असं ते साने गुरुजीची आंघोळ झाल्यानंतर आई त्याला म्हणते त्या बा साने गुरुजींना की फुलं देवाला चढव. आणि आंघोळ झाल्यानंतर साने गुरुजी म्हणतो की माझ्या पायाला धूळ लागेल. तेव्हा आई खूप सुंदर उत्तर देते, जसं पायाला धूळ लागू नये म्हणून जपतोस ना बाळा, तसंच मनाला सुद्धा घाण लागू नये म्हणून जप. आपले मन सुद्धा तितकेच निर्मळ झाले पाहिजे. आपण एक व्यक्ती म्हणून चांगलं बनलो पाहिजे आणि चांगलं व्यक्ती बनवण्याचं काम या ठिकाणी युवराज माने सर करत आहेत. सर, खरंच आज मला अभिमान वाटतो. सर म्हणले माझा नऊ वर्ष इथे ड्युटी झाली, दहा वर्षानंतर बदली होते. सर, मला थोडा त्रास झाला सर. का सांगतो, युवराज माने सर म्हणजे फक्त व्यक्ती नाहीये, तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. युवराज माने सर म्हणजे या पारडी तुमच्या तांड्याला, या आपल्या तांड्याला लाभलेले ते एक हिरा आहेत. हिरा त्यांना ओळखा. असा अनमोल हिरा जर आपल्या तांड्यातून जर दुसरीकडे कुठे गेला तर आपल्या कोळशासारख्या मुलांना जे हिरा बनवणारा व्यक्ती आहे तो हिरा गमावणं म्हणजे सगळ्यात मोठं आपलं नुकसान असेल सर. आणि हा आपला हिरा आपण गमू दिला नाही पाहिजे. त्यांच्याकडून जेवढं काही आपल्या मुलांना घडवण्यासाठी काम करता येईल ते आपण करूया, एवढं बोलतो आणि या ठिकाणी मी थांबतो. मला बोलण्याची सरांनी संधी दिली, माझा सन्मान केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.